निशाने पाकिस्तान मिळवण्यासाठी अशा पद्धतीनं भारत विरोधी बातम्या देणाऱ्या लष्कराला पहिल्या पानावर स्थान देते. संजय राऊत, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुम्ही अशा पद्धतीनं पाकिस्तानची चापलूगिरी करण्याचं काम, तुम्ही अशा पद्धतीनं निशाने पाकिस्तान हा पाकिस्तानमधला सर्वोच्च पुरस्कार मिळवण्यासाठी पाकिस्तानच्या लष्कराची बातमी पहिल्या पानावर छापताय. तुम्ही खऱ्या अर्थानं पाकिस्तानचे एजंट आहात, तुम्ही खऱ्या अर्थानं पाकिस्तानचे दलाल आहात. आजपर्यंत तुम्ही आपली मतं मिळवण्यासाठी अशाच पद्धतीनं काही धर्मियांचं लांगुल चालन करण्याचं काम केलं, परंतु हे लांगुल चालन करत असताना सामनासारख्या दैनिकामध्ये पहिल्या पानावर पाकिस्तानी लष्कराची बातमी आणि ते देखील भारतीय सैनिकाला दिलेली धमकी ही तुम्ही छापताय. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. ज्या पद्धतीनं तुम्ही पाकिस्तानची भाषा बोलताय, ज्या पद्धतीनं पाकिस्तानी लष्कराची भाषा बोलली जाते तीच भाषा तुम्ही बोलताय आणि पहिल्या पानावर त्याला स्थान देताय. तुम्हाला निशाने पाकिस्तान बहाल केला पाहिजे. यासाठी पगारी नेते संजय राऊत अशा पद्धतीचे कृत्य करतायत. मी या कृत्याचा निषेध करतो. तुम्ही पाकिस्तानचा निश्चितपणे उदो उदो करा, परंतु भारतीय सैनिकाचा अपमान, भारतीय जवानांचा अपमान जर का तुम्ही करणार असाल तर तुम्हाला जशास तसं उत्तर दिलं जाईल. हे सत्य आहे, हे वास्तव आहे.